नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आता कर्मचाऱ्यांच्या अपत्याच्या शिक्षणाचं आणि पेन्शनचे टेन्शन खतम, सरकारने आणली नवीन योजना. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, आता कर्मचाऱ्यांच्या अपत्याच्या शिक्षणाचं आणि पेन्शनचं टेन्शन खतम, सरकारने आणली नवीन योजना, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घ्या, अपडेट बाबत सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, बजेटमध्ये अर्थमंत्र्यांनी केली एक मोठी घोषणा. मुलांचे शिक्षणच नाही तर त्यांच्या पेन्शनची सोय करणार, त्यासाठी एनपीएस वात्सल्य योजना सुरू केली. ती योजना काय आहे या संदर्भामध्ये माहिती सविस्तर या व्हिडिओच्या मार्फत माध्यमातून जाणून घेऊ. त्याकरिता हा व्हिडिओला किंवा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी विविध क्षेत्राच्या विकासासाठी विविध योजनांची घोषणा केली. यावेळी त्यांनी एनपीएस वात्सल्य ही योजना देखील जाहीर केली. या योजनेद्वारे आता पालकांना त्यांच्या अल्पवयीन मुलांच्या शिक्षणाची तसेच वृद्ध काळात त्यांच्या पेन्शनची सोय करता येणार आहे. एनपीएस वात्सल्य योजना काय आहे तर चला पाहूया संपूर्ण माहिती या योजनेसंबंधी. पहा मित्रांनो, निर्मला सीतारामन यांनी दिलेल्या माहितीनुसार ही योजना अल्पवयीन मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक बचत करण्याच्या उद्देशाने जाहीर करण्यात आली आहे. या योजने या योजनेअंतर्गत पालक आणि त्यांच्या अल्पवयीन मुलांच्या नावाने बँक खात्यात पैसे जमा करू शकतात, तसेच त्याद्वारे राष्ट्रीय पेन्शन योजनेचा लाभ घेऊ शकतील. महत्वाचे म्हणजे अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर हे खाते मुलाच्या नावाने हस्तांतरित करण्यात येणार आहे. अठरा ते सत्तर वर्ष या वयोगटातील प्रत्येक भारतीय नागरिकाला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि अशा प्रकारे एक महत्वपूर्ण मुलांच्या शिक्षणासाठी आणि पेन्शनची तरतूद म्हणून ही नवीन योजना एनपीएस वात्सल्य योजना अर्थसंकल्पात आणली आहे आणि ही योजना महत्वाची असल्यामुळे या योजनेचं आपण ह्या व्हिडिओ मार्फत स्पष्टीकरण केलं आहे. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी Active Education ला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओची माहिती जाणून घ्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.